नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Srinath येथे मराठा गलाई बांधवांनी 25 वर्षात प्रथमच अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पांची शहरातून मोठी मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गणेशोत्सव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुका आणि परिसरातील लोक गलाई व्यवस्थित निमित्त भारतभर विखुरले आहे. हेही गलाई बांधव ज्या राज्यामध्ये आहेत त्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करत आहेत. परंतु भारतातील जम्मू काश्मीर, श्रीनगर या भागामध्ये आपले मराठा गलाई बांधव आहेत. ते गेली अनेक वर्षापासून गणेशोत्सव घरगुती साजरा करत आहेत. जम्मू काश्मीर श्रीनगर हा अतिसंवेदनशील भाग असल्यामुळे आपल्या मराठी गलाई बांधवांना गणेशोत्सव साजरा करणे शक्य नव्हते. परंतु 25 वर्षानंतर प्रथम श्रीनगर येथे लाल चौकातून गणपती बाप्पांची मिरवणूक वाजत गाजत मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये श्रीनगर आणि परिसरातील मराठी गलाई बंधू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पण काश्मीरी लोकांनी यामध्ये सहभागी होऊन आनंद घेतला. यांच्यासह आर्मीमधील बांधवांनी सुरक्षाचे कवच देत या मिरवणुकीचा आनंद लुटला. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.